आपण इडली आणि डोशासाठी पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी आपण 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत, 2 बाऊल, 1 बाऊल उडदाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी साबुदाणा, थोडेसे चमचाभर मेथीचे दाणे, 1 वाटी छोटी वाटी भरून पोहे घेतले आहेत. आता तांदूळ आणि डाळ हे धुवून आपण भिजत घालणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये हे टाकणार आहोत साबुदाणा, मेथीदाणे आणि पोहे. तांदूळ आपण धुवून भिजवले आहेत, भिजत घातले आहेत. डाळ पण धुवून भिजवून घेतली आहे. हे आपण 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण पोहे घेतलेले आहेत, हे टाकणार आहोत तांदळामध्ये. हे साबुदाणा हेही त्याच्यावर भिजेल आणि मेथी दाणे घेतलेले आहेत ते पण टाकणार आहोत आपण. हे 6 तासाने आपण वाटून घेऊन घ्यायचं आहे. आता हे आपलं इडलीसाठी आपण भिजत घातले होते तांदूळ भिजला आहे बघा. आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि वाटताना आपण हेच पाणी वापरणार आहोत. हे डाळ वाटून घेतलं आहे, डाळ आणि तांदूळ. आता हे मिक्स करून आपण झाकून ठेवायचं सकाळपर्यंत. आता हे आपलं असं मिक्स झालं आहे, तर आपण हे झाकून ठेवणार आहोत. आता हे आपण उबदार ठिकाणी सकाळपर्यंत ठेवायचं. सकाळी पीठ फुगून येईल. हे आपण इडलीचं पीठ ठेवलं होतं ते बघूया. बघा बघा किती छान आपलं फुगून आलेलं आहे वरती. बघा किती छान पीठ तयार झाले आहे इडलीसाठी. तुम्ही ह्याचे आप्पेही करू शकता, डोसाही करू शकता, इडलीही करू शकता. त्याच्यात चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. आता आपण इडली लावणार आहोत. इडली पात्राच्या ह्या भांड्याला आपण तेल लावून घेतले प्रत्येक गाळ्यामध्ये, त्याच्यात आपण घालू. इडलीचं पीठ आपल्याला पाहिजे तसं व्यवस्थित तयार झालं आहे. आपण ही इडल्या पात्रामध्ये ठेवून झाले आहेत. तर आपण हे 15 मिनटं गॅसवर उकडायला वाफलायला ठेवणार आहोत. इडलीसाठी आपण चटणी करणार आहोत. चटणीसाठी आपण काय काय घेणार आहोत बघा. ओलं खोबरं, फुटाण्याची डाळ, हिरवी मिरची, लसूण फक्त 2च पाकळ्या घेतल्या आहेत मी, आलं थोडंसं, जिरं आणि चवीनुसार मीठ. ह्याचं आपण चटणी वाटून घेणार आहोत. आणि फोडणीसाठी, चटणीला फोडणी देण्यासाठी मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, तेल. चला चटणी वाटून घेऊया आपण. आता आपण ही चटणी तयार झाली आहे, ह्याला फोडणी देऊया. आपण सांबार करणार आहोत. सांबारासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघा. तुरीची डाळ, थोडीशी मुगाची डाळ आणि थोडंसं मसूरची डाळ असं मिक्स करून हे मी डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यात एक टोमॅटो घालून. आणि त्यासाठी लागणार आपल्याला भाज्या, लाल भोपळा, शेवगा, एक बटाटा, टोमॅटो, दुधी भोपळा, कांदा, लाल मिरची बेडगी, कढीपत्ता, जिरं, हिंग, मोहरी, हळद, लाल मिरची पावडर, सांबार मसाला आणि चवीनुसार मीठ आणि तेल. आपलं तेल तापलं आहे, त्यातमध्ये मी आता मोहरी घालणार आहे. तडतडली, जिरं घालणार आहोत, हिंग घातले, कांदा घालणार आहोत आपण. कढीपत्ता, हळद घालणार आहोत थोडी, मिरच्या 1 2 3, टोमॅटो, तर याच्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. दुधी भोपळा, शेवगा, बटाटा, लाल भोपळा. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या सांबारसाठी तुम्ही वापरू शकता. तर हे थोडं परतून घेऊन आपण ह्या शिजून घेणार आहोत, कारण आपण डाळ शिजून घेतलेली आहे आधी. आधी भाज्या आपण थोडं शिजून घेणार आहोत, थोडंसं पाणी घालून. नंतर बाकीचं आपण सगळं त्याच्यामध्ये डाळ मसाले वगैरे घालणार आहोत. एक 5-10 मिनटं शिजून देणार आहोत. तर हे आपल्या भाज्या शिजल्या आहेत. आता आपण बाकीचं टाकून घेऊया त्याच्यात. लाल मिरची पावडर तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. सांबार मसाला, थोडंसं परतून घेतलं हे मसाला. तर आपण त्याच्यामध्ये डाळ घालणार आहोत. तुरीची डाळ, थोडीशी मुगाची डाळ, थोडी मसूरची डाळ, तिन्ही डाळी मिळून मी हे कुकरला शिजून घेतले. चिंचेचा कोळ, चिंच मी भिजत घातली होती पाण्यात, तर आपण हे घालणार आहोत त्याच्यात. कोळ, तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा किती पातळ करायचे सांबार त्यानुसार तुम्ही पाणी त्याच्यात वाढवू शकता. आपण अजून थोडं पाणी घालणार आहोत. चवीनुसार मीठ. त्याला चांगले उकळी येऊन देणार आहोत आपण. थोडी कोथिंबीर टाकणार आहोत.
सांबारला छान उकळी आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकणार. तर आपलं सांबार तयार आहे खाण्यासाठी. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.